धनगर समाजातील मेंढपाळ महिलेवर व समाज बांधवांवर मारहाण करून महिलेचा हात मोडण्यात आला. या संदर्भात माननीय घनश्याम बापू हाके यांनी समाज बांधव व महिलेची विचारपूस करून त्यांनी तक्रार केली, परंतु उलट तक्रार न घेता यांच्यावरच सूडबुद्धीने खोटे ॲट्रॉसिटीचे इतर गुन्हे दाखल केले. हे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत यासाठी Kolhapur जिल्हा धनगर समाजाच्या वतीने वडगाव पोलीस ठाणे, हातकणंगले पोलीस ठाणे व तहसीलदार हुपरी पोलीस ठाणे व शिरोली पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आले. जर तात्काळ गुन्हे मागे नाही घेतले तर धनगर समाजाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी उपस्थित संजय काळे, भैरव वैभव हिरवे, संपत रुपणे, जगन्नाथ माने, अमोल गावडे, शहाजी शीद, अण्णा शीद, कृष्णात पुजारी, संदीप हजारे, कागल म्हाळू पुजारी व समाज बांधव उपस्थित होते. आपल्या हक्काचं चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोराड.